<laughs> व्हिडिओच्या सुरुवातीलाच केसांमधून हात फिरवून झालेला आहे, स्वतःकडे पाहून झालेला आहे. I hope मी आता केसांमध्ये हात फिरवणार नाही आहे, कारण खूप साऱ्या सूचना असतात तुमच्याकडून की ताई थोडा हात कमी घाल केसांमध्ये, आणि सवयीप्रमाणे जेव्हा केस रिकामे असतात तेव्हा हात जातोच. आता हे बघा, 2-3 महिनेच झाले हा केस कट करून, पुन्हा केस वाढलेले आहेत आणि केस कट करावे लागणार आहे ट्रिपला जाण्यापूर्वी. बरं, मला ना खूप वेळा हा प्रश्न विचारलाय की तुझा हा हेअर कट कोणता आहे. बापरे, इतक्या कॉमेंट आहेत, इतक्या कॉमेंट आहेत या हेअरकटसाठी. करताना तर हा फिदर असं मला सांगितलेलं होतं, तर बघा तुम्ही स्टेप कट, फिदर कट कोणता आहे. तर आता वाढला आहे, मला आता थोडंसं तरी ॲटलिस्ट एवढे तरी मला कमी करायचे आहेत फिरायला जाण्यापूर्वी. बरं चला आजच्या टॉपिककडे वळूया. मी नेहमी मोठ्या व्लॉगमधून किंवा शॉर्ट व्हिडिओमधून माझे काही पॉझिटिव्ह थिंकिंगबद्दल किंवा the power of subconscious mind या पुस्तकातले थॉट्स किंवा जे काही अफर्मेशन्स, मॅनिफेस्टेशन्स सध्या सगळेजणच याचा स्टडी करतायत, अप्लाय करतायत, तर याच्याविषयी मी बोलत असते. माझे विचार जे मी माझ्या कित्येक म्हणजे 5-6 वर्ष झाले मी त्याचा स्टडी करते, वाचतीये, मी काही गोष्टी एक्सपिरियन्स केल्या आहेत, त्याच्या छान नोट्स काढून ठेवल्या आहेत. तर तेच सारं मला आज तुमच्यासोबत शेअर करायचं आहे की मी एक्झॅक्टली काय शिकली आहे या मॅनिफेस्टेशनबद्दल. हां, पटपट बोलते कारण मला खूप बोलायचं असतं आणि वेळेचं लिमिट असतं. तरीही तुम्ही लोकं म्हणता की नाही गं ताई, मोठा होऊ दे व्हिडिओ, आम्ही बोर नाही होणार, पण तरीसुद्धा मलाच असं वाटतं यार किती मोठा व्हिडिओ बनवायचा ना. तर चला पटकन सुरुवात करूया. तर manifestation, gratitude, affirmation, positive thinking, the power of subconscious mind, हे जे काही वर्ड्स आहेत मोठे मोठे, ज्यांना साहित्यिक मूल्य बरंच आहे, खूप मोठं मूल्य आहे, तर हे वर्ड्स मला गेली एक 5-6 वर्ष जेव्हापासून मी हे पुस्तक घेतलं म्हणण्यापेक्षा ॲक्च्युली मला माझ्या ऑफिसमधल्या मैत्रिणीने गिफ्ट केलं होतं, the power of subconscious mind. तर तेव्हापासून या शब्दांचं महत्त्व, त्याचा अर्थ कळायला लागला. पण माझ्या आयुष्यात मी काय अनुभव केले किंवा मला कशी समजली ही कॉन्सेप्ट आणि ही खरंच काम करते का, हे सगळं आता आपण जाणून घेणार आहोत. हां, तर खरंच मला सुरुवात इथूनच करायला आवडेल की पहिली आयुष्यात मी मॅनिफेस्ट केलेली गोष्ट, आता त्याला नाव आत्ता मी देते मॅनिफेस्ट, पण तेव्हा मला हे माहिती होतं का? नव्हतं. पण जेव्हा या शब्दांचा आणि या प्रोसेसचा अभ्यास केला तेव्हा या प्रोसेसमध्ये ज्या ज्या स्टेप्स येतात त्या सगळ्या स्टेप्स मी त्या काळी फॉलो केलेल्या होत्या आणि माझ्या आयुष्यात म्हणूनच ती गोष्ट मला मिळाली आहे आणि हे अगदी रिलेट झालं मला आणि तेच तुम्हाला मला सांगायचं आहे. ती गोष्ट म्हणजे दुसरी तिसरी कोणती नसून मला माझा मिळालेला लाईफ पार्टनर. बरं, प्रत्येकाची सक्सेस डेफिनेशन वेगळी असते, सुखाची व्याख्या म्हणू शकतो आपण त्याला वेगळी असते किंवा एक्सपेक्टेशन वेगळं असतात. कोणाला पैसा हवा असतो, कोणाला लाईफ पार्टनर चांगला हवा असतो, कोणाला करिअर चांगलं हवं असतं. आपण कोणत्याही गोष्टीबाबतीत हे मॅनिफेस्टेशन करू शकतो. पण जेव्हा 2007ची गोष्ट ही, माझं लग्न झालं माझ्याच बॉयफ्रेंडसोबत, तेव्हा जे मी हे सारी प्रोसेस आठवली की अरे या ज्या काही स्टेप्स आहेत मॅनिफेस्टेशनच्या, या सगळ्यातून आपण गेलोय, म्हणजे आपण ते केलंय, फक्त आपल्याला त्याला नाव देता आलं नव्हतं त्यावेळेला, कारण ते आपल्याला माहिती नव्हतं की एक्झॅक्टली त्याला म्हणायचं काय. हां, खूप खूप ही सत्य घटना आहे, तुम्ही म्हणू शकता की अगदी सत्य घटनेवरती आधारित आहे हे. तर कसं असतं सांगते मी तुम्हाला, मला कळालेलं मॅनिफेस्टेशन की पहिली प्रोसेस असते, पहिली अगदी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला कोणतीही आयुष्यामध्ये गोष्ट मिळवायची असेल तर त्या गोष्टीची क्लॅरिटी असायला हवी तुम्हाला, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये तो विचार क्लिअर असायला हवा की एक्झॅक्टली तुम्हाला काय हवं आहे, अजिबात डाऊट असायला नको आहे. एकतर क्लॅरिटी हवी जी मला होती की मला प्रवीण हाच नवरा हवा आहे, जो माझा बॉयफ्रेंड होता, आणि करायचं तर याच्याशीच लग्न करायचं आहे, पार्टनर असाच असायला हवा आहे लाईफमध्ये, हे एकदम क्लिअर होतं. त्यानंतर दुसरी गोष्ट येते की फिलिंग्स, तुमच्या फिलिंग्स, तुमचे इमोशन्स, तुमच्या भावना अगदी प्रामाणिक असायला हव्यात. ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्याच्याशी प्रती या ब्रह्मांडाला, या युनिवर्सला जेव्हा तुम्ही मागताय किंवा ते तुम्हाला हवं आहे अशी इच्छा व्यक्त करताय, तेव्हा पहिली गोष्ट तर क्लॅरिटी असायला हवी की काय एक्झॅक्टली हवं आहे. दुसरी गोष्ट तर त्याच्याप्रती तुमच्या प्रामाणिक भावना असायला हव्यात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमचा प्रचंड विश्वास असायला हवा त्या गोष्टीवरती. मला तर इतका विश्वास होता की मी म्हणजे मला आठवतंय की मी जरा पण निगेटिव्ह विचार करत नव्हते की माझं लग्न झालंच नाही याच्यासोबत तर नाही, असा कधीच चुकूनही माझ्या डोक्यात विचार नाही आला. आणि याला प्रूफ आहेत माझ्या हॉस्टेलच्या मैत्रिणी किंवा माझी बहीण, की मी नेहमी त्याच झोनमध्ये असायची की नाही, प्रवीण माझा पार्टनर आहे ना, तोच माझा नवरा आहे आणि त्याच्याशीच माझं लग्न होणार, मग मी हे करणार, मी ते करणार, आणि हे मी सगळ्यांना सांगायचे सुद्धा. म्हणजेच आपल्याला जी गोष्ट हवी आहे त्या गोष्टीवरती विश्वास ठेवा, प्रचंड विश्वास असायला हवा. आणि त्यानंतर ॲक्शन. मग तुम्ही कोणती गोष्ट हवी आहे त्या गोष्टीशी रिलेटेड ॲक्शन काय घेताय. अर्थातच आता तुम्हाला हवं आहे काहीतरी, हां, फॉर एक्झाम्पल घ्या की तुम्हाला चांगलं जेवण हवं आहे, ते जेवण तुमच्या समोर आलं आहे, बट ते ऑटोमॅटिक तुमच्या पोटात नाही जाणार आहे, ते तुम्हाला खावं लागणार आहे, तुम्हाला ती कृती करावी लागणार आहे, ती ॲक्शन घ्यावी लागणार आहे. तर तसंच असतं प्रत्येक गोष्टीमध्ये की ॲक्शन ही स्वतःलाच घ्यायची असते. तर माझ्या आता या लव्ह स्टोरीमध्ये याचा काय पार्ट असेल तर खूप खूप इन्व्हॉल्व होते मी इमोशननीसुद्धा, आणि ॲक्शन म्हणाल तर एकमेकांच्या प्रती आम्ही खूप प्रामाणिक होतो, आम्हा दोघांनाही एकमेकांशीच लग्न करायचं होतं आणि झोकून दिलेलं होतं प्रेमात अगदी. मी तुम्हाला एक आठवण सांगते, हां, मला सांगायची आहे तुम्हाला की कसं माझ्या हॉस्टेलच्या मैत्रिणी जर का हा व्हिडिओ बघत असतील, बघेलच नक्की, मी पाठवते तिला लिंक. तर ना आम्ही काय केलं होतं माहिती आहे, 2007ची गोष्ट ही की मला ना त्यावेळेला माझ्याकडे मोबाईल नव्हता. माझ्या घरच्यांनी मला मोबाईल घेतलाच नाही कधी. मला पहिला मोबाईल हा प्रवीणनीच घेतला लग्न ठरल्यानंतर. तर लग्न ठरायच्या अगोदरच घेतला होता, सॉरी. आणि तोही घरच्यांना सांगून दिला होता मला मोबाईल. मी जेव्हा PG करत होते, पोस्ट ग्रॅज्युएट करत होते, तेव्हा जो काही मंथली खर्च मिळायचा घरून, त्यामध्ये 800 रुपये आम्हाला त्यावेळेला मंथली मेस होती, म्हणजे टिफिन होता. तर प्रवीण होता बेंगलोरला, तर त्याला कॉल करायला माझ्याकडे मोबाईल नव्हता. किंवा तेव्हा ना STD rate असायचा. आपला आत्ताचे काही रेट आहेत की कमी एकदम, तसे रेट नव्हते, मोठा रेट होता, STD rate लागायचा कॉल करायला. तर मोबाईलवरून कुणाच्या करणार ना मैत्रिणींच्या, तर <laughs> STDतून फोन करायचा. मग पैसे एक्स्ट्राचे कुठून आणायचे हे फोन करायला, म्हणून मी वर्षभर अर्धं जेवण जेवायची. म्हणजे मी लिटरली मेस लावली होती ना, तर मी आणि माझ्या मैत्रिणीनी, कर्नाटकातली माझी मैत्रीण आहे, तिचंही लव्ह मॅरेज झालं आहे आणि तिचंही ज्याच्यावरती प्रेम होतं त्याच्याशीच लग्न झालं आहे. तर आम्ही दोघींनी मिळून ना एक टिफिन लावला होता. सकाळी ती आणायला जायची, संध्याकाळी मी आणायला जायची आणि आम्ही दोघी अर्धा अर्ध खायचो. आणि जे काही पैसे उरले, म्हणजे आता 800 रुपये, अर्धा अर्धा डबा 400 रुपये, तर त्या 400 रुपयेचा वापर कम्प्लिटली हा फोनसाठी व्हायचा. म्हणजे मी प्रवीणला फोन करायला ते 400 रुपये वापरायची. म्हणजे मी इतकं स्वतःला हे केलेलं होतं आणि त्यानेही माझ्यासाठी खूप काही केलं होतं. तर ही आहे आमच्या प्रेमातली ॲक्शन म्हणू शकता तुम्ही, की आपण मॅनिफेस्टेशन प्रोसेस समजून घेतो आणि त्यातल्या या स्टेप्स आहेत. तर मी ते रिलेट व्हावं म्हणून मी तुम्हाला हे सांगते उदाहरण, पण या साऱ्या खऱ्या घटना आहे. आणि सगळ्यात शेवटी येतं ते ग्रॅटिट्यूड. म्हणजेच तुम्हाला जी गोष्ट हवी आहे ती जेव्हा मिळते तेव्हा या युनिव्हर्सचं, या ब्रह्मांडाचं, तुम्ही एखाद्या देवाला मानता त्या देवाचं आभार मानणं किंवा सतत कृतज्ञता व्यक्त करणं. आणि म्हणूनच मी नेहमी म्हणत असते की ग्रॅटिट्यूड जर्नल मेंटेन करा किंवा ग्रॅटिट्यूड करण्याची सवय लावून घ्या. लिहायलाच पाहिजे असं काही नाही आहे. तर हे मी एक उदाहरण देऊन सांगितलं. त्यानंतर मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे की जेव्हा लग्न वगैरे झालं प्रवीणशी आणि त्याचा सिव्हिलचा जॉब बघून माझी जी काही चिडचिड व्हायची, म्हणजे मी कसं, मी हायस्कूल टीचरची मुलगी, मी वडिलांना वेळेवर जाणं, वेळेवर परत घरी येणं हे पाहिलं होतं. माझा नवरा रात्री घरी येण्याचा ना टाईमच फिक्स नसायचं. कधी स्लॅब असायचा, कधी काय असायचं, कधी सुपरविजन असायचं. साईटवरचं काम ज्यांना असतं ते समजू शकतात की येण्याची वेळ सिव्हिलवाल्यांची कन्फर्म नसते. 10, 10:30, 11, 12, 1 1, 2 2 असे व्हायचे आणि माझी खूप चिडचिड व्हायची. मग तेव्हा ना मी सतत एकच माझा रट असायचा. याचाच अर्थ जी गोष्ट तुम्हाला हवी आहे ना, अगदी सतत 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 त्याच गोष्टीचा विचार करायचा. इतका विचार करायचा, इतका विचार करायचा की ते ब्रह्मांड हळूहळू हळू तुम्हाला ती गोष्ट देतेच. तर मी तसंच करायची आणि हे मला आत्ता जाणवते की मी नेहमी प्रवीणला म्हणायची, यार तू असा ITवाल्यांसारखा जॉब बघ ना, तुला ITवाल्यांसारखा जॉब मिळेल, नक्की मिळेल, तू ट्राय कर, मग तुला सॅटर्डे संडे सुट्टी मिळेल, मग तुला जायला यायला कंपनीची गाडी असेल.
तर तो मला सांगायचा की नाही, असं नसतं, तू रियालिटी ॲक्सेप्ट कर आणि जितक्या लवकर तू ॲक्सेप्ट करशील तितका तुला त्रास कमी होईल. बाई, मी सिव्हिल इंजिनियर आहे, माझं कामाचं टायमिंग हे असंच असतं, त्यामुळं प्लीज समजून घे. हा ॲक्च्युअलमध्ये त्याचा स्वभाव आहे हा, की तो खूप समजूतदार आहे, खूप छान गोष्टी स्वतःही समजून घेतो, दुसऱ्यालाही <laughs> समजावून देतो. बट मी कम्प्लीट अपोजिट आहे. मी एकदम अशी हवेत असते की मला नाही, मला हे हवं आहे. आणि खूप मोठ्या अपेक्षा नसतात माझ्या, छोटे छोटे असतात, पण माझा हट्ट असतो की नाही, मला ते हवं आहे. तर प्रवीणच्या बाबतीत माझं हेच होतं की नाही, तू मला IT वाल्यांसारखा तुला जॉब हवा आहे, मला बाकी काही माहिती नाही आहे, तुला मिळेल, तू फक्त ट्राय कर, तू नोकरीवरती तुझा CV upload कर, अपडेट करत राहा, अप्लाय करत राहा, तुला मिळेल, नक्की मिळेल. आणि तुम्ही पाहताय की खरंच मिळाला. पण याचा एक नियम आहे हां, मी जेवढं शिकले ना, जेवढी मी पुस्तकं वाचलेत, आता तुम्ही पुस्तकं म्हणाल तर the power of subconscious mind, ते मराठी वाचलं आहे, इंग्लिश वाचलं आहे, the secret वाचलं आहे आणि श्री वामनराव पै जीवनविद्या यांचे विचार ऐकले, त्यांचे बरेचसे व्हिडिओ ऐकले, त्यांचा अभ्यास केला आहे मी, पुस्तकं वाचलेत त्यांची. तर या साऱ्यामधून मला एक गोष्ट कळाली आहे, ती म्हणजे की ही जी काही मॅनिफेस्टेशनची पॉवर आहे, ही शक्ती आहे, ही एक ऊर्जा आहे, ही खरंच काम करते. तुमच्या या थिंकिंगवरती खूप साऱ्या गोष्टी डिपेंड असतात आणि स्वतःला ती एक हॅबिट लावून घेणं, स्वतःला एक सवय लावून घेणं खूप गरजेचं आहे. नुसतं तुम्ही म्हणाल की नाही मी लिहिणार, फक्त पुस्तकात लिहिणार, वहीत लिहिणार, मी आज लिहिलं उद्या नाही लिहिलं, नाही, ती ना तुम्हाला ती प्रोसेस यूज टू झाली पाहिजे, ते विचार सतत तुमच्या डोक्यात फीड झाले पाहिजेत. आणि मी जे या स्टेप्स सांगते ना, या सगळ्या स्टेप्समधून तुम्ही जायला हवं आहे त्यामधून. आणि प्रीतीच्या बाबतीतलं उदाहरण तर तुम्हाला माहितीच आहे की मी 7वी 8वीमध्ये प्रीतीश I think होता, 7वीला होता, तेव्हा माझ्या ऑफिसमधली कलीग PD मला घेऊन गेली होती जीवनविद्येच्या एका कार्यक्रमाला, जो मुलांसाठी होता. की अशा असतात कार्यक्रम, तुम्ही जीवनविद्याला जर का फॉलो केलं नसेल तर करा, त्यांचे व्हिडिओज बघा. मुलांसाठी पण बरेचसे व्हिडिओज आहेत की मुलांना चांगले संस्कार कसे द्यायचे किंवा त्यांच्याबद्दल एक आई म्हणून, पॅरेंट्स म्हणून तुम्ही काय मॅनिफेस्ट करू शकता, पॉझिटिव्ह थिंकिंग करू शकता आणि चांगले रिझल्ट मिळवू शकता, हे त्यांनी सांगितले. तर तशाच एका कार्यक्रमाला मी गेले होते तुकाराम नगरमध्ये, काय बरं नाव आहे, नाव नाही आठवते मला, तुकाराम नगरमध्ये वायसीएम हॉस्पिटलच्या तिथेच आवारातच ना जवळच एक नाट्यगृह आहे, तिथे हा कार्यक्रम होता. आणि त्या कार्यक्रमामध्ये एक उदाहरण सांगितलं होतं की एक आई होती जिने तिच्या मुलाचं स्वप्न पाहिलं होतं की मुलगा 10वीला आहे आणि त्याला खूप छान मार्क्स पडलेले आहे, त्याचा न्यूजला फोटो आलेला आहे, पेपरला न्यूज आलेली आहे असं. आणि ते खरं होतं, म्हणजे तिनं ते मॅनिफेस्ट केलं होतं आणि ते खरं झालं होतं. मग ही गोष्ट आहे प्रीती 6वी 7वीला होता तेव्हाची. तर तेव्हापासून मीही हाच विचार करायची की मला माहिती होतं ना, मला खात्री होती, खात्री म्हणजे मला विश्वास होता की प्रितीश हुशार आहे आणि करेल तो, मी त्याला सांगेन, मी त्याला हळूहळू घेऊन येईन या ट्रॅकवरती. कारण ना आम्ही जसं लहानपणापासून वाढलोय तसं मी माझ्या प्रितीशला वाढवलंय आणि हे मी बऱ्याच व्लॉगमध्ये शेअर केले की मी कधी त्याला अभ्यासाशी रिलेटेड फोर्स नाही केला. जेव्हा कोविडमध्ये तो गेम खेळायचा तेव्हा त्याला फक्त डायव्हर्ट करून चेसकडं आणण्याचं काम ॲज अ पॅरेंट्स आम्ही केलं होतं. म्हणजेच एखादा रिझल्ट तुम्हाला पुढे हवा आहे ना, तर त्याच्याशी रिलेटेड ॲक्ट करणं, सुरुवात ही विचारांनी होते. विचार करायला लागलो आपण तसा पॉझिटिव्ह की मग, आणि हा विचार करताना विश्वास हा कायम ठेवायचा, कधीही असं नकारात्मक डोक्यात आणायचं नाही की असं होणार नाही म्हणून, मग तो विचार आपला तिथे तुटतो, तो तुटू नाही द्यायचा. एक आपण विचार केलाय ना तर तो कन्फर्म करायचा, त्याच्यावरती विश्वास ठेवायचा, तो कधीही तुटू नाही द्यायचा. आणि मग जेव्हा आपण असा विचार करायला लागतो तेव्हा ऑटोमॅटिकच हे युनिवर्स किंवा हे ब्रह्मांड आपल्याला त्याच्याशी रिलेटेड, म्हणजे ती गोष्ट मिळवण्याशी रिलेटेड काय मार्ग आहेत ना, ते मार्ग दाखवत जाते, सुचवत जाते. मग त्या मार्गावरती चालण्याचं म्हणजेच ॲक्ट करायचं काम आपण करायचं असतं आणि सगळ्यात शेवटी thank you म्हणायचं असतं या युनिवर्सला. तर ही प्रोसेस आहे, ही लक्षात ठेवा. तर तसंच झालं, तुम्ही पाहिलं की प्रीतीचा रिझल्ट, अरे लांबच कशाला, की तुम्ही ज्या दिवशी प्रीतीचा रिझल्ट लागला ना तो व्लॉग बघा, मी तो शेअर केला आहे, अगदी रॉ व्हिडिओ आहे तो, की SSC बोर्डाचा लागला आणि CBSE बोर्डाचा लागलाच नव्हता. आणि माझ्या जुन्या सोसायटीतील मैत्रिणीच्या मुलीला 97% SSC बोर्डाला मार्क्स मिळाले सेमी इंग्लिशला. आणि तो रिझल्ट तिने व्हॉट्सअप ठेवलं होतं, तो ते स्टेटस घेऊन मी दाखवायला आले प्रितिशला. तर प्रितिश मला बोलतोय, मम्मी 97% हे काय मार्क्स असतात का, एवढे कुठे मार्क्स मिळतात का, आणि तू एवढी अपेक्षा नको करू मला एवढे मार्क्स मिळतील म्हणून. आणि लिटरली मी सांगते, त्या व्हिडिओमध्ये पण मी हे शेअर केलं आहे, तुम्ही बघा की हे असं असं आमचं डिस्कशन सुरू आहे प्रीतीचं आणि माझं. आणि थोड्याच वेळात एक 10-15 मिनटंच गेली असतील, मी हॉलमध्ये जाऊन बसले होते आणि प्रितीश रिझल्ट बघून मला सांगायला आला होता हॉलमध्ये की गेस करा की मला किती पर्सेंटेज मिळाले असतील. मग मी पहिलं गेस केलं होतं 96% आणि माझ्या बहिणीनं गेस केलं होतं 97%, जे ॲक्युरेट होतं. म्हणजेच काय की तुम्ही तसा विचार करा, मोठा विचार करा, तुम्हाला जे हवं आहे. मी कधीही पैशाशी रिलेटेड आजपर्यंत मॅनिफेस्टेशन केलेलं नाही. असं म्हणतात की पैशाशी रिलेटेड सॉफ्ट करणं ठेवायचा, त्याच्यावर प्रेम करायचं, त्याच्याबद्दल तसा विचार करायचा, तसे पैसे येत राहतात. पण खरं सांगू, मला ना कधी जास्त, खूप जास्त पण पैसा नाही मिळाला आणि मला कधी कमी पण नाही पडला. मला माझ्या ज्या इच्छा होत्या ना त्या नेहमी पूर्ण होत राहिलेल्या आहेत. आणि माझं जे मॅनिफेस्टेशन होतं ते या बाबतीतच होतं की सगळ्यात मोठं तर प्रवीण बाबतीत पहिली गोष्ट की लाईफ पार्टनर. आणि मी जेव्हा कॉलेजला होते, सगळ्या माझ्या मैत्रिणी जेव्हा आता कोर्स करून आपण बाहेर पडणार, मग असा जॉब तसा जॉब याची स्वप्न बघायच्या, तेव्हा मी लिटरली प्रवीणसोबतच्या लग्नाची स्वप्न पाहायची. तर जी आपण स्वप्न पाहतो, जो आपण विचार करतो तेच घडतं. म्हणजे बघा ना, मी करिअरचा विचार केलाच नाही की करिअरवरती मी टॉपला जाईन किंवा करिअरच मला करायचं आहे, एवढा मला पगार कमवायचा आहे. नाही, माझ्या डोक्यात फक्त एकच की नाही, प्रवीणसारखा लाईफ पार्टनर मिळालाय ना, तोच हवाय मला, मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे, लाईफ सेट होईल मग. आणि तसंच झालंय ना, मी खुश आहे. आणि करिअरचं बघाल तर मी करिअर करतेच माझ्या पद्धतीनं, मला आवडेल तसं, हो की नाही. म्हणूनच विश्वास ठेवा आणि स्वप्न बघा.
प्रीतीच्या बाबतीत खरंच हे लागू झालं आहे, पण असं नाही आहे की फक्त मी स्वप्न पाहिली आणि त्याला मार्क्स पडले. नाही, त्यानंही अभ्यास केला आहे. जरी तो हार्डवर्कर नसला तरी तो स्मार्ट आहे हे मला माहिती होतं आणि मला खात्री होती की 95च्या ॲबो तरी तो नक्कीच जाणार आहे. मग त्याच्यासाठी मी इतका इतका प्रचंड विश्वास ठेवला होता त्याच्यावरती की तुम्हाला माहिती आहे की 10th चालू झाल्यानंतर, म्हणजेच एप्रिलमध्ये 10th सुरू होते, तर 1 मार्चला त्याच्या बड्डेला आम्ही त्याला गेमिंग PC दिला होता. का दिला असेल? कुठले आई वडील 10वीला मुलगा आल्यानंतर त्याला गेमिंग PC 1 lakh रुपये खर्च करून घेऊन देतील? नाही देणार. पण मला विश्वास होता, मला खरंच प्रचंड विश्वास होता, आत्ता पण आहे. पण प्रीतीचं म्हणणं असतं की मम्मी थोडीशी प्रॅक्टिकल खाली ये, थोडासा प्रॅक्टिकल विचार कर, कारण त्याचे विचार तुम्ही ऐकलेत, खूप स्ट्रेट फॉरवर्ड बोलतो तो आणि प्रॅक्टिकल बोलतो. तो म्हणतो कधी कधी ना तू डेल्युजनमध्ये जातेस, खूपच मोठा विचार करतेस, तसं नसतं, थोडंसं प्रॅक्टिकल विचार कर, असं तो सांगतो मला. बट एक आईची भावना मुलाच्यासाठी कशी असते आता हे मला वेगळं सांगायला नको आहे, आपण करतोच मुलांशी रिलेटेड तसा विचार. तर माझा आहे, अजूनही मी खूप पॉझिटिव्ह आहे. मग मुलांच्या बाबतीत तुम्हाला असं काही मॅनिफेस्ट करायचं असेल तर करा, पण त्याच्याशी रिलेटेड थोडंसं ॲक्ट पण करा. जसं की मुलं एक्झॅक्टली करतायत काय, अभ्यास किती वेळ करतायत, गेम किती वेळ खेळतायत, मग आपल्याशी खरं बोलतायत का, की मला प्रति सांगून खेळायचं की मम्मी मी किती तास खेळणार आहे, कोणता गेम खेळणार आहे, चेस किती वेळ खेळणार आहे, अभ्यास किती वेळ खेळणार, अभ्यास किती वेळ करणार आहे. मग अभ्यासाचा थोडाफार आपण आढावा घेऊ शकतो, जरी ट्युशन नसले तरी आपण एक आई म्हणून घेऊ शकतो, हो की नाही. तर ते मी केलं होतं. असं नाही आहे की आईने मॅनिफेस्ट केलं आणि कम्प्लीटच दुर्लक्ष केलं आणि मग मुलाला मार्क्स पडले, नाही, असं नाही होत. म्हणजेच थोडक्यात काय, पॉझिटिव्ह विचार, चेतना ही जी काही आहे ना, चुंबकासारखी काम करते. तुम्ही ज्या गोष्टीवरती अगदी कंप्लीट लक्ष देऊन तुमच्या आत्म्याच्या शुद्धतेने, एकाग्रतेने आणि विश्वास ठेवून तुम्ही एखादी गोष्ट मागाल ना या ब्रह्मांडाकडे, तर ती हळूहळू तुमच्याकडे यायला सुरुवात होते. आणि हे लगेच नाही घडत की आत्ता तुम्ही एखादी गोष्ट इमॅजिन केली आहे, मागितली आहे किंवा इच्छा व्यक्त केली आहे आणि ती लगेच तुमच्या आयुष्यात आली, असं नाही होत. तुम्ही विचार करून बघा की मागच्या 5 वर्षापूर्वी तुम्ही काय विचार केला होता, आत्ता जे काही तुम्ही लाईफ जगताय ना तेच तुम्ही मागच्या 5 वर्षापूर्वी इमॅजिन केलेलं होतं, मॅनिफेस्ट केलेलं होतं. हे मला तर ॲटलिस्ट लागू होते की मी हेच लाईफ इमॅजिन केलं होतं जिथे मी आत्ता आहे. तर असं असतं, तुम्ही थोडाफार तुमच्या आयुष्याचा स्टडी करून बघा. आणि म्हटलंयच ना तसं की या ब्रह्मांडाला तुम्ही जर अगदी शुद्धतेने, आता मला ते पूर्ण हिंदी आठवत नाही आहे पिक्चरमधला तो डायलॉग, तर तो खरा आहे खरंच. या प्रोसेसमधून तुम्ही जा, या स्टेप्स फॉलो करा आणि खूप साऱ्या मेथड आहेत, टेक्निक्स आहेत की जसं की तुम्ही लिहू शकता, त्यामध्ये ग्रॅटिट्यूड जर्नल मेंटेन करू शकता, अफर्मेशन जर्नल मेंटेन करू शकता, विस्पर टेक्निक यूज करू शकता, होनोपोनो टेक्निक आहे. अशा बऱ्याच काही टेक्निक्स आहेत ज्याचा वापर तुम्ही याच्यासाठी करू शकता. पण एवढंच आहे की हे यूज टू व्हायला हवं, तुमची थिंकिंगच तशी व्हायला हवी. आता माझ्या केसमध्ये म्हणाल तर मी फक्त ग्रॅटिट्यूड जर्नल मेंटेन करते आणि सांगते देवाला की युनिवर्सला की thanks, तू मला इतक्या चांगल्या गोष्टी दिल्यास, आज हे हे घडलं. अगदी छोट्यातली छोटी गोष्ट तुम्ही लिहू शकता. आपल्या मुलांच्यासाठी तुम्ही thank म्हणू शकता, आपल्या पार्टनरसाठी म्हणू शकता, दिवस चांगला गेला, आपल्या हेल्थसाठी म्हणू शकता की आजचा दिवस खरंच माझा खूप चांगला होता, मला चांगली हेल्थ दिल्याबद्दल thanks, माझं आणि माझ्या पार्टनरचं जे काही इतकं चांगलं रिलेशन आहे त्याच्यासाठी thanks. तुम्ही कुठल्याही गोष्टीसाठी thanks म्हणू शकता. फक्त ग्रॅटिट्यूड असायला हवा. आणि असं म्हणतात की फॉरगिव्हनेस आणा, तुम्ही माफ करायला शिका सगळ्यांना. तर ते थोडंसं अजून जड जाते आपल्याला, म्हणजे मला तरी ॲटलिस्ट, बट होईल हळूहळू. <laughs> म्हणजे नाही का, ते शिकले की झालं, पोहोचलोच मग अगदी उच्च स्तरालाच. तर ते फॉरगिव्हनेसचं अजून होत नाही आहे. बट मी ना निगेटिव्ह पण विचार कोणाचा कधीच नाही करते. जर केला असेल, माझ्याकडून चुकलं असेल तर मी लगेच ॲक्सेप्ट करते ते आणि माफीही मागते. माफी मागणं, thank you म्हणणं हे खरंच वर्क करतं, खूप काम करतं. आणि विश्वास ठेवणं कसं असतं सांगू का तुम्हाला एक साधंसुधं उदाहरण. शेतकरी जेव्हा बियाणं पेरतो शेतामध्ये, तर ते बियाणं उगवलंय का किंवा त्या बियाणाला रोज रोज जाऊन तिथं तो सांगत नाही, उगव उगव असं बोलतो का तो? नाही बोलत. तर कारण त्याला माहिती असतं, त्याला विश्वास असतो की त्यानं अगदी योग्य वातावरण पाहिलंय, छान जमिनीला सुपीक बनवलंय, चांगल्या प्रतीचं बियाणं घेतलंय, पेरलंय आणि त्याची छान त्यानं देखभालसुद्धा केली आहे. आणि म्हणूनच त्याला विश्वास आहे की ते ॲटोमॅटिक छान पद्धतीनं बियाणं उगवणार आहे. तर असंच आहे ब्रह्मांडाच्या बाबतीत. तुम्ही तुमच्या विचारांचं बीज या ब्रह्मांडामध्ये पेरायचं आणि अगदी आतून भावनेनं, इमोशननी याची म्हणजे ॲक्ट करायची, कृती करायची, देखभाल करायची याची, आणि सोडून द्यायचं ब्रह्मांडावरती विश्वास ठेवून की ते ब्रह्मांड तुम्हाला आणून देणारच आहे. आहे की नाही? ही चांगला थॉट आहे की नाही हा? तर असं आहे. या 5 स्टेप्स तुम्ही फॉलो करा. तुम्हाला इझी जावं म्हणून मी माझ्या भाषेत हे सांगायचा प्रयत्न केला आहे की खरंच हे काम करतं. आणि लिहायला सुरुवात करा, जे जे विचार येतील ते लिहायला चालू करा. असं असतं आणखी की जे तुमच्याकडे आहे ना ऑलरेडी, त्याच्याबद्दल पहिल्यांदा तुम्ही कृतज्ञ राहा, कृतज्ञता व्यक्त करत राहा.
जर का तुमच्याकडे जे आहे त्याची जर तुम्ही व्हॅल्यूच नाही केली, तुम्ही त्याच्याबद्दल आभारच नाही मानलं, तर तुमच्याकडे पुन्हा चांगल्या गोष्टी येतील का? नाही. तुमच्याकडे जे आहे छोट्यातली छोटी गोष्ट, त्या गोष्टीसाठी ग्रॅटिट्यूड व्यक्त करायचं या युनिव्हर्सचं, ब्रह्मांडाचं, आपण जो कोणता देव मानतो त्या देवाचं. आणि जेव्हा असं करायला चालू होईल ना, तेव्हा ॲटोमॅटिकच आपल्या विचारांमधली निगेटिव्हिटी हळूहळू कमी होते. आपण हळूहळू सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टीच पाहायला लागतो सगळ्यांच्यामध्ये, आपल्यामध्येही, आपल्या आसपासच्या लोकांच्यामध्येही, आणि हे सगळीकडेच लागू व्हायला सुरुवात होते. आणि अशा रीतीनं आपलं थिंकिंग पॉझिटिव्ह व्हायला लागतं आणि ॲटोमॅटिकच पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या बाबतीत घडायला लागतात. म्हणून ग्रॅटिट्यूड जर्नल खूप महत्त्वाचं आहे. बाकी काही नाही केलं तरी चालेल तुम्ही, पण ग्रॅटिट्यूड जर्नल मेंटेन करा. रोज रात्री झोपण्यापूर्वी 10 मिनिटं डोळे बंद करून बसा आणि मनातल्या मनात सगळा आढावा घ्या की दिवसभरात काय झालं, कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही थँकफुल आहात. आणि जर लिहावंसं वाटलं तर छानपैकी हे सगळं डायरीमध्ये उतरवून काढा. खूप झालं का? हे बघा, जे मला समजलंय ते मी अगदी एका दमात सारं बोलण्याचा प्रयत्न केलाय. I hope तुम्हाला हे आवडलं असेल, समजलं असेल आणि नक्कीच त्याचा, या साऱ्याचा तुम्हाला उपयोग होणार आहे. चला मग याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ आपण इकडेच एंड करूया. शेवटी मी घातलाच केसामध्ये हात. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.